परभणीच्या dhanora kale गावातील शेतकरी देविदास काळेंचं 8 एकर शेत सध्या पाण्यात आहे. त्यांच्यावर 3 लाखांचं कर्ज आहे. शेत गेला, आता कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न या शेतकऱ्याला भेडसावतोय. ABP माझाशी बोलताना या शेतकऱ्याच्या अश्रूचा बांध फुटला.
आमच्या मायबाप कोण आहे? कोण आहे आम्ही? कोणाला बघा?
गोदावरीला पूर आलेला आहे. मी सध्या dhanora kale इथल्या शेतीमध्ये आपण जर बघितलं तर हे कापूस आहे आणि कापसामध्ये पूर्णतः पाणी आहे. बघा तुम्ही, हे कमरे एवढा कापूस आहे आणि या कापसामध्ये आजही पाणी आहे.
नुकसान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. एक रुपयाचा माल होणार नाही कुठंच, तिकडल्या शेतात सुद्धा एक रुपयाचा होणार नाही. आणि खर्च एका बॅगला कमीत कमी 25 ते 30 हजार खर्च येत आहे साहेब. आणि तुम्ही एकरी म्हणता, एकरी 8,500 देणार. 8,500चं करावं काय आम्ही? कोणाला द्यावं? आम्हाला बँकेचं कर्ज आहे, कुठून भरणार आम्ही कर्ज एवढं? सतत दरवर्षी दरवर्षी, गेल्या वर्षी सुद्धा इथं पुरात पाण्यात होतो. कुठून जगवायचं, कुठून काय काय करायचं? अन्नदात्यांना आमचं कर्ज माफ करावं, आम्हाला अन्न जगण्यासाठी काहीतरी आधार द्यावा, ठोस आधार द्यावा, नाही तर आम्ही जगू शकणार नाही. आम्ही उड्या घालताल इथं पाण्यातच, आमचा जगून उपयोग नाही साहेब.
शेतकऱ्यांना जर उभारी द्यायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर मदत शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात कर्जमाफीची सुद्धा मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जाते. Pankaj Kshirsagar, ABP Majha, Dhanora Kale.